आता आपण उपस्थित आहोत वरणगाव येथील तिरंगा चौकामध्ये. आपण पाहत असाल की पूर्वीच्या काळाचं हे जुनं बस स्टँड आणि हे तिरंगा चौक, आम्ही वरणगावकर म्हणून हा स्पॉट जाणला जातो. आज सैकडो नव्हे तर हजारोच्या संख्येनं शोकमग्न झालेले वरणगावकर इथं उपस्थित झालेले आहेत आणि काही क्षणातच ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सर्व भाविकांचे पार्थिव शरीर इथं आणले जाणार आहेत. सर्वांच्या चेहऱ्यावर खूपच दुःखाची छाया दिसत आहेत. आपल्यासोबत वरणगाव येथील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. वास्तविक अनेकांची इच्छा आहे बोलायची, पण भावना अनावर होत आहे, त्याच्यामुळे शब्द अपुरे पडत असतील, पण तरी आपण एक प्रयत्न करूया आपल्या मित्रांशी बोलायचं. दादा, वरणगावच्या इतिहासात पहिल्यांदाच असं इतकं अत्यंत दुःखद प्रसंग होतोय की इतक्या मोठ्या संख्येनं भाविक जे कालपर्यंत आपल्यासोबत, परवापर्यंत आपल्यासोबत खेळत होते, बाळगत होते, मित्र म्हणून फिरत होते, कुणी बस स्टँडला येत होता, कुणी चहा पित होता, अशा प्रकारे अनेक खेडीमेडीचं वातावरण होतं. पण आज सुधाकर दादा असतील, सरोदे परिवार असतील, बोंडे परिवार असतील, ते लोक आज आपल्यामध्ये नाही.
म्हणजे सांगायचं एक असं इतकं दुर्दैवी घटना आहे की शब्दच नाही बोलायला, की म्हणजे एवढी प पहिल्यांदाच वरणगावमध्ये एवढी खतरनाक घटना झालेली आहे. म्हणजे सांगायचं एक असं की बाबा एवढी दुर्दैवी घटना झाली आहे की पूर्ण परिवारचे परिवार त्यांना हिच्यात आपलं पूर्ण वरणगाव सहभागी झालं.
खरं म्हणजे देवस्थानाला भेट देण्यासाठी, देवदर्शन करण्यासाठी मोठ्या संख्येनं तब्बल नव्वद ते अठ्ठ्याण्णव भाविक वरणगाव येथून अयोध्येला आणि त्यानंतर नेपाळला गेलेले होते, पण आज ते आपल्यामध्ये नाहीत. आपण इथल्या नागरिकांशी बोलूया. जे आपले मित्र होते परिवारातले, कोडी दादा होते, त्याच्यानंतर आपले जावडे दादा होते, सरोदे दादा होते. दादा, काय म्हणणार, सगळ्यांची एक आठवण येत असणार आहे.
आठवण तर येते, पण काळाने अशी झडप घातली आहे की त्यांना एकदम आमच्यापासून त्यांनी हिरावून घेतलं आहे आणि त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी आमच्यावर शब्दच नाही आहे. पूर्ण वरणगावकरांवर अत्यंत दुःखद बोला बस.
नक्कीच भावना भरून आलेल्या आहेत, वेदना भरून आलेल्या आहेत आणि शक्य नाही हे इतकं मोठं दुःख, इतकं प्रचंड दुःख आहे की ते शब्दांमध्ये तोलण्यासारखं हे नक्कीच हे दुःख नाही आहे. आपल्यासोबत अनेक मित्रमंडळी इथं उपस्थित आहेत आणि विशेषतः वरणगावकर हे राष्ट्रीय एकात्मतेसाठी, हिंदू मुस्लिम एकतेसाठी सुद्धा ओळखलं जातं. मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव, सगळ्या जाती धर्माचे लोक इथे आलेले आहेत. आज सर्व विसरून जात, धर्म, पंथ, भेद, राजकीय विविध पक्षनिष्ठा असतील ते सर्व विसरून एक वरणगावकर म्हणून, एक माणूस म्हणून सर्व इथं जमा झालेले आहेत. दादा, अ, दादा अ, समोर बघाल दादा, न भूतो न भविष्यती असा एक दुःखाचा दिवस, एक काळ रात्र वरणगावकरांवर आलेला. दादा, काय बोलाल आपण?
निशब्द, बिलकुल शब्दही नाही या घटनेला. इतकी वाईट घटना आमच्या वरणगावातले, आमच्या आचेगावचे, आमच्या सुसरीचे, आमच्या जवळचे सर्व तळवेलचे, आमच्या जवळचे लोक आहेत सगळे मित्रबंधू, रोजचे तोंडावर तोंड येणार. राजकीय विषय तर जाऊ द्या, पण संबंध वैयक्तिक इतके होते की कालपासून म्हणजे मला वाटतं आम्ही जेवलो पण नाही रात्री पण. रात्रभर फक्त आमचे मोबाईलच चालू होते, याला त्याला काय. चारशे फुटाहून पडलेली गाडी, त्याचे मृतदेह कसे आहेत काय आहेत फोटो पाहून तर झोप नाही लागली रात्रभर. आणि एवढंच म्हणू शकतो मी आता आमच्या शिवसेनेतर्फे, उबाठा ग्रुपतर्फे की देव ज्यांनाही बिचाऱ्यांना मृत्यू आलेली त्यांच्या आत्म्याला चिर शांती देव. आणि जे आमचे इथले बंधू लोक तिथे या अपघातामध्ये आता जखमी आहेत त्यांना लवकरात लवकर ईश्वर बरं करो आणि आमच्या गावी पाठवू हीच मी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
मग अशी दादांनी म्हटलं की अ, राजकीय पक्षनिष्ठा हे वेगवेगळे असतात. वरणगाव हे तसं मुक्ताईनगरपासून मुक्ताईनगरपासून जवळ असलेलं हे एक गाव आहे, भुसावळपासून जवळ असलेलं गाव आहे. राजकीय दृष्ट्या बघितलं तर सर्व प्रकारचे पक्ष इथे आहेत. मागच्या दहा वर्षाचा जर आपण इतिहास बघितलं तर पक्ष पक्षांतर, विविध पक्ष हे बदललेले आहेत. व्यक्तिनिष्ठा असतील, नेत्याची निष्ठा असेल, अनेकांच्या विविध भावना असतील, राजकीय विचारशक्ती वेगळी असेल, पण वरणगावकर, सर्वसामान्य वरणगावकर हे नेहमीच एकमेकाशी जिव्हाळ्याने राहिलेले आहेत, प्रेमानं राहिलेले आहेत. विशेषतः सुधाकर जावडे दादा असेल, सरोदे दादा असतील, बोंडे असतील, कोळी असतील, हे सगळे राजकीय पक्षनिष्ठा राजकीय जोडे बाहेर काढून नेहमीच एकमेकाशी भेटायचे वगैरेचे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा एक ऐतिहासिक ठिकाण आहे. महात्मा गांधी विद्यालयापासून जवळ आहे, हे बस स्टँड आहे आणि इथं मोठ्या प्रमाणावर चहा पिण्यासाठी, विविध आपले छंद पूर्ण करण्यासाठी लोक येत असतात. पण दादा, एकीचं बळ आणि एक माणुसकी नेहमीच वरणगावकरांनी जपलेली आहे. आपण काय म्हणता?
आमचे वरणगावला हा कोणता प्रकारच नसतो. राजकारण आमच्याकडे पाच वर्षातून दहा दिवसापुरते आम्ही करणारे लोक आहोत. पण आम्ही अर्ध्या रात्री एका दिवसासाठी जाणारे व्यक्ती आहेत. सुधाकर भाऊ हा इतका एकदम कोमळ मनाचं व्यक्तिमत्व होतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन कोणाचेही काम करायचे. आमचे शिवसेनेचे आमचे सिनियर नेते आहेत विलास मुळे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन. राजूभाऊ चौधरी आहेत आमच्या इथं राष्ट्रवादीचे, ते पण पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही सर्व काम करणार आहे. आणि आज जे आमच्यावर एवढा मोठा डोंगर कोसळलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. कालचा दिवस आमच्यासाठी ब्लॅक फ्रायडे होता. That is a black Friday. की एवढं आम्हाला म्हणजे इतके लोक आमचे काळाने हिरावून नेले आणि चांगले चांगले हिरे होते हो, काही असे हे नव्हते. त्याच्यामुळे कोणत्या शब्दात वर्णन करायचं आणि कोणत्या शब्दात श्रद्धांजली व्हायची ते सुद्धा कळत नाही. बस तुम्ही बोलतात आहेत, मी मी कुठून बोलतोय हे मलाच कळत नाही, पण मी बोलून राहिलोय, बस एवढंच तुम्हाला सांगू शकतो. त्यांच्या पवित्र आत्म्यास परत एवढंच म्हणेल, चिर शांती मिळो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, आपण काय बोलाल?
मी फक्त एवढंच सांगेल की बोलायला शब्दच नाही आहे माझ्याकडं, कारण सुधाकर भाऊ आणि मी तसेच रा- आमच्या गावातले राष्ट्रवादी पक्ष म्हणजे राजूभाऊ चौधरी वगैरे आम्ही सर्व बरोबर कामं करतो. आमचं निवडणूक असली त्याच टायमाला आमचे वेगवेगळे भूमिका राहायची, पण परंतु आमचे सर्व मैत्रीपूर्ण संबंध होते आणि एकमेकांकरता जेव्हा आम्ही धावून पळून लो- येणार लोक होते. गावामध्ये अशी घटना घडली नाही. माझं वय आज चौसष्ट वर्षाचं आहे. माझ्या वया एवढ्या वयामध्ये मी एवढी मोठी घटना बघितली नाही, एवढी दुर्दैवी घटना, आणि एवढ- बोलायला शब्द नाही दादा. सुधाकर भाऊंबद्दल म्हणा, संदीप सरोदेंबद्दल म्हणा का कोणाबद्दल म्हणा, आणि आमचा अं, शिवसेनेचा आमचा उपतालुका प्रमुख प्रकाश कोळी तेही याच्यामध्ये मयत झालेले आहे. फार दुःखद घटना घडली आहे, शब्दच नाही बोलायला. भावपूर्ण श्रद्धांजली बस.
मगाशी दादांनी म्हटलंय की त्यांच्या चौसष्ट वर्षाच्या वयापर्यंत आयुष्यामध्ये त्यांनी अशी दुःखद शोकांतिका अशी घटना, हृदयद्रावक घटना कधी ऐकली नाही, बघितली नाही, पाहिली नाही. आपण सुद्धा कामना करूया, प्रार्थना करूया, दुवा करूया की असा जो बिकट प्रसंग, अत्यंत भीषण असा हा प्रसंग वरणगावकरांवर गुदरलेला आहे. आज तर काय, हा भविष्यात कधीही शंभर वर्ष असतील, हजार वर्ष असतील, असा प्रसंग दुःखद कधीही घडू नये याच प्रार्थना करूया.